आहे. अवैध कफ सिरप प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं आज उत्तर प्रदेश, झारखंड आणि गुजरात या ३ राज्यांमध्ये विविध २५ ठिकाणी छापे घातले. या प्रकरणातला मुख्य आरोपी शुभम जयस्वाल, त्याचे सहकारी आलोक सिंग, अमित सिंग आणि अवैध कफ सिरप उत्पादकाशी संबंधित लखनौ, वाराणसी, जौनपूर, सहारनपूर, रांची आणि अहमदाबाद इथं छापे टाकण्यात आले. कफ सिरपची बेकायदेशीर साठवणूक, वाहतूक, व्यापार आणि सीमापार व्यापाराबाबत उत्तर प्रदेशातल्या विविध जिल्ह्यांमध्ये गेल्या 2 महिन्यात नोंदलेल्या 30हून अधिक FIRच्या आधारे सक्त वसुली संचालनालयानं अंमलबजावणी प्रकल्प माहिती अहवाल नोंदवला आहे. या प्रकरणी १,००० कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांची उलाढाल झाल्याचा निष्कर्ष आहे. यातला मुख्य आरोपी शुभम जयस्वाल हा फरार असून तो दुबईमध्ये असल्याचं वृत्त आहे. त्याचे वडील भोला प्रसाद यांच्यासह इतर ३२ जणांना उत्तर प्रदेश पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाच्या समन्वित तपासासाठी उत्तर प्रदेश सरकारनं विशेष पथक स्थापन केलं आहे.